पंधराव्या विधानसभेसाठी मतदान होऊ घातलेलं आहे. अवघा काही अगदी छोटासा अल्पसा काळ राहिला आहे मतदानाला आणि आत्ता आपण या क्षणाला आहोत शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळावर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे असं नेतृत्व होतं की ज्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये, आपल्या संपूर्ण हयातीमध्ये कधीच कोणाला त्याची जात विचारली नाही आणि त्यामुळे जातीवरून तिकीटं देणं किंवा जातीवरून त्याला पदं देणं हे कधी शिवसेना प्रमुखांनी केलं नाही. आणि बहुधा त्यामुळेच शिवसेनेच्या स्थापनेनंतर एकोणतीस वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीची सत्ता आली आणि त्या सत्तेला जो सगळ्यात महत्त्वाचा टेकू होता तोच मुळी अपक्षांचा होता. आता याच एकोणीसशे पंच्याण्णवचा फ्लॅशबॅक पुन्हा पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळेच आपण शिवसेना प्रमुखांच्या या स्मृतीस्थळाच्या पार्श्वभूमीवर येऊन आपण राज्याच्या संपूर्ण राजकीय सगळ्या घडामोडींचा, उमेदवारांचा, त्यांच्या निवडीचा आणि त्यांना होणाऱ्या मतांच्या टक्केवारीचा अभ्यास ज्या सद्ग्रस्तांनी केला आहे त्यांना आपण भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे अभिजीत ब्रह्मनाथकर. आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, समीक्षक आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाचे अभ्यासक अभिजीत ब्रह्मनाथकर. अभिजीत, आपण जर पाहिलं तर आजचा दिवस जो मुळी गाजला तोच पैशांच्या वाटपावरून, मराठा ब्राह्मण अशा नेत्यांमधल्या एकमेकांमधल्या धुमसीवरून आणि आत्ता आपण शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळावर आहोत. ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी अशी रंगेल असं वाटलं होतं. आत्ता तुम्ही संपूर्ण निवडणुकांचा अभ्यास केलाय, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांची जनमत चाचणी आणि सगळं तुम्ही केलंय. ही निवडणूक जातीपर्यंत मर्यादित राहील असं वाटतंय?
राजेश, ही निवडणूक विविध कांगोरे आणि विविध मुद्दे आणि विविध समीकरणं गणितं घेऊन आलेली आहे. तू जर मला विचारशील की महाराष्ट्रामध्ये एका सूत्रामध्ये ही निवडणूक जर व्यक्त करायची तर ते करता येणं शक्य नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे यावेळेला हिंदुत्व हा मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे. त्याचबरोबर विभागवार तुला जावं लागेल. विदर्भात तू गेला की सोयाबीन, कापूस हे मुद्दे तुला जाणवतात, तिथं ग्रामीण रोष हा जनतेमध्ये दिसून येतो. मराठवाड्यात तू आला की मराठा आरक्षणाची धग ही दिसून येते. पश्चिम महाराष्ट्रात तू आलास की तिथं ही निवडणूक थेट हिंदुत्वावर गेलेली दिसते, तिथं ही निवडणूक काका पुतण्यांमध्ये विभाजित झालेली दिसते.
आणि तू जसा मुंबईकडे येतोस ती निवडणूक ही शिवसेना विरुद्ध शिवसेना होताना दिसते. त्यामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे ही ठळकपणे आपल्याला दिसते. त्यामुळे या निवडणुकीचे मुद्दे, या निवडणुकीचे राजकीय गणित ठोकताळे हे वेगवेगळे आहेत आणि ते मतदारसंघनिहाय, जिल्हानिहाय, विभागनिहाय वेगवेगळे तपासून पाहावे लागतील.
म्हणजे आपण जन्माला आल्यानंतर जे जात नाही त्याचं नाव जात असतं, पण या जातीच्या पलीकडे जात शिवसेना प्रमुखांनी आपल्या मुशीत जे जे काही हिरे बनले किंवा जे जी काही रत्न बनली त्यांना वेगवेगळी राजकीय पदं दिली. पण आता आपण पाहतोय की एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आत्ताची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला जात दिसते, पण त्याच वेळेला महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनची ही सगळ्यात महागडी निवडणूक असेल असं म्हटलं जातंय. आणि ते तर आज आपण पाहिलंच जे काय विरारला घडलं ते, तर असं म्हणता येणार आहे का की ही निवडणूक पैशाच्या कचाट्यात सापडली आहे?
मला असं वाटत नाही. प्रत्येक निवडणूक म्हटलं की साम दाम दंड भेद ह्या सगळ्या वापरून एक नीतीही वापरली जाते आणि सत्तेपर्यंत जाण्याचा मार्ग हा प्रशस्त केला जातो. तो एक भाग आहे की जे काही राजकीय पक्ष ते शस्त्र म्हणून वापरतात ते केलं जातं, पण ते कितपत खरं आहे खोटं आहे हे आपल्याला माहीत नाही. आपल्याला कदाचित एकच बाजू माहिती असते जी आपल्याला एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. परंतु मी असं बघतो ही निवडणूक ही मागच्या दोन निवडणुकांपेक्षा वेगळी आहे. दोन हजार चौदाची निवडणूक ही नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात परिवर्तन द्यावं या मुद्द्याभोवती आली आणि महाराष्ट्राने परिवर्तन दिलं. दोन हजार एकोणवीसची निवडणूक devendra fadnavis यांनी आम्हाला विकासाला अजून एक टर्म द्या या भोवतीने गेली आणि त्यांना ती निवडणूक निवडून येता आलं आणि त्यांना एक संधी मिळाली, परंतु ती संधी राजकारणाच्या डावपेचात हरवली आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. तसं यश मला आता या विधानसभा निवडणुकीत दिसत नाहीत. त्यामुळे या निवडणुकीचा जर एक हिरो कोण दिसून येतं तर तो म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. कारण या माणसाने ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतली. ही निवडणूक त्यांनी एक अशा पद्धतीनं नेली की महाविकास आघाडीला त्यांचं उत्तर सापडून सापडता आलेलं नाही आणि महायुतीला त्यांच्याच नेतृत्वावर ही निवडणूक आम्ही लढतोय हे अधोरेखित करावं लागलेलं आहे.
नाईलाजानं अधोरेखित करावं लागेल.
आणि दुसरा तू मुद्दा मांडला की जाता जात नाही ती जात, तर मी त्याला असं मानतो की आम्ही राजकारणात जी पाहतो जाऊ देत नाही ती जात, भलेही आम्हाला जात विसरायची पण राजकारणी विसरू देत नाहीत. यावेळेला कोकणामध्ये तसा जात हा मुद्दा कधी प्रभावी नसतो, परंतु शिवसेना शिंदे गटाने एक कुणबी उमेदवार दिला आहे गुहागरमध्ये आणि सगळा कोकणातला कुणबी समाज तिथे एकवटलेला आहे. आता बघायचं आहे की कुणबी उमेदवाराला तिथला मतदार कौल देतो का तो पक्षाला कौल देतो. त्यामुळं निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघ आहे, मी त्याला कुरुक्षेत्र म्हणतो. प्रत्येक कुरुक्षेत्रामध्ये वेगळे कौरव पांडव आहेत आणि वेगळे समीकरणं आहेत. ती कशी मागच्या वीस दिवसात बदलत गेली त्याच्या भोवती ही निवडणूक असणार आहे.
नाही बघा, एकोणीसशे आपण जर म्हणजे एकोणीसशे एक एक्क्याण्णव ब्याण्णवचा जर आपण विचार केला तर त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी एक घोषणा दिली होती, गर्व से कहो हम हिंदू है, आणि त्या घोषणेने एक जबरदस्त असं वातावरण तयार झालं होतं. आता योगी आदित्यनाथ ज्यांना हिंदुत्वाचं एक प्रतीक असं राजकीय वर्तुळात समजलं जातं, त्या त्यांनी कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणा दिलेल्या आहेत आणि ही संपूर्ण निवडणूक एक है तो सेफ है या घोषणेवर येऊन ठेपलेली आहे किंवा कटेंगे तो बटेंगे यावर येऊन ठेपलेली आहे. कोणती घोषणा अधिक राजकीय समष्टीसाठी शक्तिशाली होती किंवा प्रभावशाली होती असं किंवा आहे असं तुम्हाला वाटतंय?
राजेश, ती घोषणा अशी आहे, बटेंगे तो कटेंगे. त्या योगी आदित्यनाथांनी ही घोषणा हरियाणाच्या निवडणुकीत दिली आणि सांगितलं, हिंदूंनो तुम्ही विभाजित झालात, बट गए तो कट जाओगे. त्याचा पार्श्वभूमी होती की विभाजन काळामध्ये पाकिस्तानातून ज्या पद्धतीच्या ट्रेन आलेल्या, बर्निंग ट्रेन असतील किंवा तिथून आलेल्या ट्रेन असतील, त्या पाहिलेलं होतं. त्याचा संदर्भ ह्या हरियाणात दिलेला होता, परंतु तो परवलीचा शब्द महाराष्ट्राच्या निवडणुकीत झाला. मला असं वाटतं राजेश, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशी कुठली घोषणा दिली तुला आठवते तरी का की ज्याच्या भोवती निवडणूक गेली? तर एकही नाही. भाजपने जो नॅरेटिव्ह या निवडणुकीत दिला, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, अशा पद्धतीचा नारा व्यवस्थित जनमानसात पोहोचलेला आहे आणि महाविकास आघाडी त्याच्याभोवती फरफटत गेली. मी ज्या भागातून येतो मराठवाड्यात, बरीच वर्ष तिथे एक नारा होता, खान की बान. परंतु या निवडणुकीमध्ये खान हा बऱ्यापैकी उबाठा गटाकडे गेलेला आहे. तर आता संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या भागामध्ये एक नवीन नारा आला, त्याला असं म्हणतात भगवा की फतवा. त्यामुळे असे छोटे छोटे नारे, छोट्या छोट्या गोष्टी ह्या जमिनीवर येत असतात आणि त्या या निवडणुकीतही आल्या. परंतु मी त्याला जर एका गोष्टीत बांधायचं ठरवलं तर ही निवडणूक जातीपेक्षा हिंदुत्वावर गेलेली दिसून येते. त्यामुळं हिंदुत्वाभोवतीची निवडणूक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आता आपण येऊया संपूर्ण राज्यभरातले जे काही विभाग आहेत, म्हणजे कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई ठाणे जर आपण पाहिलं तर मागच्या लोकसभेला मुंबई ठाणे किंवा एम एम आर जी मुंबई आहे, म्हणजे महामुंबई जी आहे, तिने अगदी उत्स्फूर्तपणे म्हणा किंवा अगदी भरभरून हे इंडिया आघाडीच्या बाजूने मतदान केलं. आत्ता अशी परिस्थिती आहे की राजधानीमध्ये कोण बसणार हे उपराजधानी किंवा तो भाग ठरवणार, विदर्भ ठरवणार. तिथल्या ज्या काही जागा आहेत, बासष्ट जागांचा जर आपण विचार केला पूर्व आणि पश्चिम विदर्भातला, तर विदर्भामध्ये काँग्रेस जोरात असलेलं आपल्याला दिसतंय. वास्तव काय आहे?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीचं जमिनीवर परिवर्तन होत गेलं मागच्या दोन महिन्यामध्ये ते फारच लक्षणीय आणि वेधक आहे. याचं कारण असं आहे, लोकसभा निवडणूक ही नरेंद्र मोदींना निवडून आणायची का पाडायची याची निवडणूक होती. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आधी जागा वाटपातच अडकून राहिली. ही जागा द्यायची का ती जागा द्यायची याच्यातच बरंच नाट्य रंगलं. संजय राऊत येऊन रोज आरोप करायचे, त्याला उत्तर नाना पटोले द्यायचे, त्याच्यातच एक दीड महिना गेला. आणि जे जागा वाटप झालं त्यात महाविकास आघाडीच्या पराभवाची बीजं पेरल्या गेली आहेत असं मला म्हणता येईल. मला विदर्भाचा तू प्रश्न विचारलास, विदर्भामध्ये बावीस जागा sharad pawar आणि उद्धव ठाकरे लढतायत. तर काँग्रेसवाले असं विचारतायत, मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है. कारण ना तिकडं शरद पवारांचा मतदार आहे ना उद्धव ठाकरेंचा मतदार आहे. पण या दोघांना लक्षात आलं की जर एक लाट असेल सरकारविरोधी तर तिथं आपले उमेदवार असतील तर तेही निवडून येतील, त्याचा फायदा आपल्याला होईल. या गोष्टीमध्ये त्यांनी उमेदवारी घेतली, जागा घेतल्या, परंतु त्याला यश येताना तुर्तास दिसून येत नाही. त्यामुळे विदर्भात मला असं वाटतं भाजप आणि महायुतीचे घटक पक्ष हे बऱ्यापैकी कामगिरी करू शकतील. आणि तू मला म्हणालास की राजधानी काय करेल, राजधानीमध्ये जे चित्र दोन हजार एकोणवीसला होतं तसंच चित्र राहील. भाजप बऱ्यापैकी पुढे मला असं दिसून येतं. त्यानंतर उबाठा गट असेल, नंतर shiv sena शिंदे गट आणि काँग्रेसमध्ये चुरस असेल. sharad pawar आणि अजित पवार मला मुंबईत दिसत नाही. परंतु मला जर विचारशील यावेळेस सत्तेचा रस्ता कुठून जातो तर तो पश्चिम महाराष्ट्रातून जातो. आपण त्याला दुर्लक्ष करतो. आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की sharad pawar असं धरून चालतो, परंतु मला वाटतं शरद पवारांचे उमेदवारही चुकलेले आहेत, जागा वाटपही चुकलेलं आहे आणि तिथून म्हणावा तेवढा आकडा हा काँग्रेसला दिसून येत नाही. त्यामुळे यावेळेस सत्तेचा मार्ग हा पश्चिम महाराष्ट्रातून जातो आणि तिथं महायुती खूप चांगलं करते, तिथं भाजप चांगलं करते, शिंदे चांगलं करतात आणि अजित पवारही बरोबरीने आहेत असं मला दिसून येत.
तुम्ही स्वतः मराठवाड्यातले आहात. मराठवाड्यामध्ये एकनाथ शिंदेच्या कामाला किंवा लाडकी बहीणला एक प्रतिसाद मिळाला. मराठवाड्यामध्ये नेमकं काय वातावरण दिसतंय? कारण या सरकारविरोधातला जो रोष आहे तोच मुळी रुजला, फुलला आणि वाढला तो मराठवाड्यात. मग अंतरवाली सराटीमधला विषय असू द्या, कुणबी मराठ्यांचा विषय असू द्या, मनोज जरांगे पाटलांवरच्या लाठीचार्जचा विषय असू द्या, काय नेमकं मराठवाडा डोक्यात ठेवून चाललाय?
राजेश, मराठवाडा अवघ्या एक महिन्यापूर्वी धगधगता होता. मराठा आरक्षणावर सहा उपोषणं मनोज जरांगे पाटलांनी केलं आणि लोकसभा निवडणुकीत त्यांनी जे सुप्त आव्हान केलं, त्यांनी उघड उघडपणे कधीच सांगितलं नाही, परंतु त्यांनी सांगितलं की मराठा समाज योग्य ते निर्णय घेईल आणि त्यांनी ठरवावं. त्यावेळेला महायुतीला मोठा फटका पडला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. परंतु मनोज जरांगे पाटलांनी चार नोव्हेंबरला जी भूमिका घेतली आणि मी निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा केली आणि मराठवाड्याची निवडणूक फिरली. मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले असते तर मला असं वाटतं मराठवाड्यात चित्र वेगळं राहिलं असतं, ते महाविकास आघाडीला पोषक राहिलं असतं. मनोज जरांगे पाटलांचे किमान दहा ते बारा आमदार सभागृहात दिसले असते, परंतु त्यांनी निवडणूक लढवली नाही. का लढवली नाही, काय झालं पडद्यामागे हे अजून समोर आलेलं नाही, परंतु त्याचा फटका हा मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेलाही पडला, त्यांनाही पडला आणि महाविकास आघाडीलाही पडला. त्यामुळे मला असं वाटतं तूर्तास तरी eknath shinde, भाजप आणि अजित पवार यांचं पारडं जड आहे आणि महाविकास आघाडीला मात्र मराठवाड्यामध्ये म्हणावं तेवढं यश मिळणार नाही.
अभिजित, मी काही बड्या पोलीस अधिकाऱ्यांशी, गुप्तचर विभागामध्ये काम करणाऱ्या मंडळींशी, त्याचप्रमाणे अशी एक यंत्रणा असते आपल्याकडे की जी खूप पडद्याआड काम करत असते, अशा खूप लोकांशी बोललो तर त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण मुंबईचा विचार केला, आपण एक रोल मॉडेल म्हणून, तर मुंबईमध्ये छत्तीस मतदार आहेत. महाविकास आघाडीचे पाच मतदारसंघ सोडले आणि महायुतीचे जर पाच मतदारसंघ सोडले तर म्हणजे ह्या दहा मतदारसंघांच्या व्यतिरिक्त या मुंबईमध्ये कोणीही पडू शकतं, कोणीही गडबडू शकतं, कोणीही लोळलं जाऊ शकतो, अशी परिस्थिती बघायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्रात काय चित्र आहे? म्हणजे आता जर समजा आपण महायुतीचा विचार मुंबईत केला तर बोरिवली, घाटकोपर पूर्व, मुलुंड, त्याचप्रमाणे मलबार हिल आणि विलेपार्ले ही जे मतदारसंघ आहेत हे अगदी महायुतीला शुअर शॉट मिळू शकतील असं. तर महाविकास आघाडीचा आपण विचार केला तर मग मुंबादेवी आहे, त्याचप्रमाणे चांदिवली आहे, यासारखे जे मतदारसंघ आहेत की जिथे असे पाच मतदारसंघ आहेत की जिथे अगदी शुअर शॉट महाविकास आघाडीचे लोक निवडून येतील असं दिसतंय. मग आपण ज्या वेळेला संपूर्ण या सगळ्या राज्याचा विचार करतो, काय तुमच्या हाती लागलंय?
मला असं वाटतं राजेश, आपण जुन्या ठोकताळ्यांवर जातोय. या निवडणुकीमध्ये तुम्ही जुने ठोकताळे, गणित, समीकरणं काहीही लावू नका. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजना आणली. त्या लाडक्या बहीण योजनेने काय झालंय तर ज्या महिलेला पैसे मागण्यासाठी तिचे वडील, तिचा पती, तिचा मुलगा यांच्याकडे जावं लागायचं, त्यांना जावं लागत नाही. त्यांना हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात मिळत आहेत, तेही कोणाला एक रुपया न देता. त्यामुळे लाडक्या बहिणी आता या विधानसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये को कोणाला ओवाळणी देतात हे तर दिसूनच येईल, पण त्याचा एक मोठा परिणाम तुम्हाला जमिनीवर दिसेल.
हे बघा, घोषणा देणं राजकारण्यांना सोपं असतं, पण त्या घोषणांचा बट्ट्याबोळ झाल्याचं पण आपण भारतीय राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिलं. आता इंडिया शायनिंग, स्वर्गीय प्रमोद महाजनांनी दिलेली जी घोषणा होती, या घोषणेनंतरही भाजपचा पूर्ण चोपडा साफ झाला होता आणि त्यानंतर लगेचच अवघ्या काही मिनिटात, तासात त्यांनी येऊन सांगितलं की हा पराभव झाला, त्याचा जबाबदार मी आहे. पण मग या अशा ज्या घोषणा किंवा असे जे उपक्रम, असे जे कार्यक्रम किंवा अशा योजना या सरकारला खरंच तारक ठरतील का? तुम्ही ज्या वेळेला या सगळ्या राजकीय व्यवस्थेचा अभ्यास करताना काय लक्षात आलं?
राजेशजी, ही योजनेची घोषणा नाही आहे, अंमलबजावणी झाली आहे. प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये प्र महिना अडीच हजार रुपयाप्रमाणे साडेसात हजार आलेत आणि त्याच्यात दिवाळीची ओवाळणी आलेली आहे. त्यामुळे महिला खुश आहेत आणि महिलांमध्येही भीती आहे, महायुती सरकार जर नाही आलं आणि ही योजना महाविकास आघाडीने बंद केली तर काय? त्यामुळे लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाला सत्तेत नेण्या इतपत संदेश गेलेला आहे. त्यामुळे ही घोषणा नाही आहे. आणि दुसरं, एकनाथ शिंदेंनी एक फार चांगला निर्णय दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये घेतला होता. तो म्हणजे कुठला, तर लाडक्या बहिणींना, त्यावेळेला नाव नव्हतं दिलं, पण बहिणींना एस टी बसमध्ये त्या जर प्रवास करत असतील तर पन्नास टक्के सवलत देण्यात आली. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना, आज खुश नाही आहेत, एक दीड वर्षापासून खुश आहेत. त्यामुळे राजेशजी, eknath shinde हे आक्रमक नेते नाही आहेत, eknath shinde हे उत्तम वक्ते नाही आहेत, परंतु ते जनमानसांमध्ये पोहोचलेले लोकप्रिय नेते आहेत. याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक असणार आहे.
नाही, मला आता तुम्हाला पाच गोष्टींबद्दल विचारायचं आहे. एक म्हणजे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री होणारे sharad pawar, सलग पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळणारे devendra fadnavis, सतत मुख्यमंत्रीपदाकडे डोळे लावून बसलेले अजित पवार आणि गेली अडीच वर्ष सक्षमपणे याला काय येईल, याला कसं जमेल असं म्हणत असताना विरोधक त्यांनी अगदी यशस्वीपणे चालवलेला राज्यकारभार, आणि उद्धव ठाकरे की जे फक्त अडीच वर्षामध्ये दोन वेळा मंत्रालयात गेले. या पाच राजकीय नेत्यांचा जर आपण विचार केला तर रेटिंगप्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातल्यानंतर अव्वल क्रमांकावर कोण दिसतंय?
राजेश, क्रिकेट आणि राजकारण याचा तुमचा फार जवळचा संबंध आहे, म्हणून आता मी क्रिकेटचं उदाहरण देतो. क्रिकेटमध्ये जेव्हा दोन हजार आठ साली महेंद्रसिंग धोनीला राहुल द्रविड नंतर कर्णधारपद दिलं, सगळे म्हणाले हा किती दिवस कर्णधार राहणार, कारण क्रिकेट म्हणलं की मुंबईमधले दिग्गज लोक, त्यानंतर शहरांमधून येणारे लोक, याच्या भोवती ते गुंफलेलं होतं. परंतु महेंद्रसिंग धोनी हा कर्णधार झाला दोन हजार आठ साली आणि पाय उतार झाला दोन हजार अठरा साली. दहा वर्ष त्यांनी कर्णधार पदाची पारी खेळली आणि तीही दमदार, त्यामध्ये I C सीच्या सगळ्या ट्रॉफ्या जिंकल्या. अगदी तेच उदाहरण एकनाथ शिंदेंना लागू होतं. ते येतात ठाण्यामधून, ठाण्याला कधीही मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही आणि ते त्यांना मिळालं त्यावेळेला त्यांना कुठलाही मोठा अनुभव राज्याच्या राजकारणाचा नाही, ठाणे जिल्ह्याचं राजकारण त्यांनी सांभाळलं, ठाणे महानगरपालिकेचं सांभाळलं, ठाणे जिल्हा परिषदेवर पहिल्यांदा भगवा त्यांनी फडकवला, परंतु ते मुख्यमंत्रीपद कसं सांभाळणार याची शंका मुंबईतल्या मोठमोठ्या लोकांना होती, पत्रकारांना होती आणि बऱ्याच राजकीय नेत्यांनाही होती. त्या सगळ्यांचे अंदाज भविष्य खोटे पाडले एकनाथ शिंदेंनी आणि त्यांनी अडीच वर्ष उत्तम राज्यकारभार केला. त्याचं प्रगती पुस्तक हे तेवीस तारखेला येईल आणि ते उत्तम असेल. आता तर मेरिट राहिलेलं नाही, कारण सरकारने मेरिटवर बंदी घातली, कारण बऱ्याच मुलांमध्ये त्याच्याबद्दल असूया नैराश्य येत होतं.
नैराश्य येत होतं किंवा
परंतु मी तुम्हाला सांगतो, राजकारणातलं मेरिट हे ज्या दिवशी निकाल असतो त्या दिवशी येतं. त्या दिवशी मेरिटनी eknath shinde हे उत्तीर्ण होतील आणि भल्या भल्यांना तोंडात बोटं घालायला लागतील. मी आता या वेळेला जनमत म्हणजे त्याला एक्झिट पोल करतोय की जनादेश काय येतोय हे उद्या सांगणार आहे, पण मी आज निवडणूक आयोगाच्या बंधनांमुळे सांगू शकत नाही. पण तुला एका वाक्यात सांगतो की eknath shinde हे महाराष्ट्राचे महेंद्रसिंग धोनी म्हणून उद्याच्या शनिवारी तेवीस तारखेला दिसून येतील आणि भल्या भल्यांना धक्का देतील, एवढंच मी तुला सांगू शकतो.
आता मला सांगा की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विचार करतोय. माझा शेवटचा प्रश्न, कोणाला किती जागा मिळतील हे तर काय देवही सांगू शकत नाही, पण तरीही तुम्ही अभ्यास केलाय, तुम्हाला वाटतं का भाजप शतक झळकावेल की पाऊण शतकापर्यंत मर्यादित राहील? eknath shinde ऐंशीच्या जवळपास जागा लढतायत, ते आपलं अर्धशतक साजरं करतील का? आणि उरलेले जे सगळे लोक आहेत हे अर्धशतकाच्या पलीकडे कोण जाईल आणि अर्धशतकाच्या आतच कोण गडगडेल असं तुम्हाला वाटतंय?
राजेश, मला असं वाटतं की आपण आकड्यात जायला नको, कारण उद्या मतदान होणार आहे, त्या आधी दिवशी आकड्यात बोललं तर तो थोडा चुकीचा प्रभाव पडतो. तर मी एवढंच तुला सांगतो की महायुती चांगलं संख्याबळ घेऊन सत्तेत येईल. तो आकडा किती असेल, कुठल्या विभागातून किती येईल, आज सांगणं थोडं कठीण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट ठिकाणी तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी आणि दोन ठिकाणी सप्तरंगी लढाई आहे. तिथं ब्रह्मनाथकर काय, ब्रह्मदेव जरी आले तरी सांगू शकणार नाही की कोण निवडून येईल. त्यामुळं आपण थोडं ते मतदार राजांवर सोडू, परंतु एवढं सांगतो की महायुती चांगलं करेल आणि लोकसभेच्या परा लोकसभेच्या विजयाने हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीला धक्का बसेल, एवढं मात्र मी तुला सांगू शकतो.
एकोणीसशे पंच्याण्णवला आता आपण जिथे उभे आहोत त्या शिवसेना प्रमुखांनी एक हाती सरकार, एक हाती सत्ता आणली होती, पण त्यांना अपक्षांचा जोड घ्यावा लागला, अपक्षांची साथ घ्यावी लागली. आता असं काही होईल असं वाटतंय का? कारण अपक्षांची संख्या ही सुद्धा लक्षणीय असेल, छोटे पक्ष देखील महत्त्वाचं काम करतील.
मला असं वाटत नाही यावेळेला अपक्ष आणि छोट्या पक्षांची चलती असेल, कारण महाराष्ट्रात प्रमुख सहा मुख्य पक्ष, त्यानंतर मनसे, वंचित, एम I am आणि सपा, बसपा, प्रहार, त्यांची परिवर्तन महाशक्ती आघाडी ते एकशे सहा जागा लढत आहेत.
प्रहार.
त्यामुळं ज्याला असं वाटतं की आपण निवडणूक लढवावी त्यांनी कुठल्या ना कुठल्या पक्षाचं तिकीट घेतलंय आणि कुंकू मंगळसूत्र लावलंय असं म्हणू शकतो. त्यामुळं ती संख्या कमी असेल. जर त्याचा आकडा द्यायचा झाला तर पंचवीस तीसच्या आत हे सगळे गुंडाळले जातील, त्यात छोटे मोठे पक्ष आणि अपक्षही. आणि मला तर वाटतं अपक्ष हे दोन अंकी आकडाही गाठू शकणार नाहीत. छोटे मोठे पक्ष तरी किमान दोन अंकी आकडा गाठू शकतील असं चित्र आहे.
मित्र हो, लोकसभेला एका खूप मोठ्या I P S अधिकाऱ्यांनी की जे विशेषतः आज एका महत्त्वाच्या खुर्चीवर आहेत, त्यांनी मला एक लोकसभेच्या संख्याबळाचा आकडा पाठवला होता. त्यावर मी जो आकडा पाठवला होता तो होता दोनशे चाळीस आणि त्यांनी पाठवलेल्या आकड्यामध्ये वीस जागांचा फरक होता. ज्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण भाजपा चारशे पारच्या गोष्टी करत होतं. आत्ता आपल्याला अभिजित ब्रह्मनाथकर यांनी जे काही सांगितलं ते आपण ऐकलं असेल, पण मला आजही ठामपणे असं वाटतंय की किमान वीस ते बावीस जागांचा फरक हा सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना दोघांनाही सत्तेच्या एकशे पंचेचाळीस या मॅजिक फिगरपासून असणार आहे. पहिल्या क्रमांकावर जरी भाजप असलं तरी दुसऱ्या क्रमांकावर sharad pawar असतील असं सगळ्याकडचा आढावा घेतल्यानंतर मला वाटतंय. ब्रह्मनाथकरांचा आकडा हा कदाचित वेगळा असू शकतो, त्यांना आकड्यात जायचं नाहीये, पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीचा जर आपण विचार केला तर हे जे सहा प्रमुख पक्ष आहेत यातून सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर अजित पवार असतील असं मला वाटतंय. आता अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात स्पर्धा होते की आणखी कोणामध्ये स्पर्धा होते हे बघायचं आहे. पण मित्र, हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, अभिजित ब्रह्मनाथकर यांनी मांडलेली मतं, त्यांनी मांडलेले मुद्दे हे आपल्याला कसे वाटले हे आपण आम्हाला जवळ आवर्जून आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया करून कळवा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल, तो आवडला असेल अशी खात्री बाळगतो आणि जर आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना तो शेअर करायला विसरू नका. टाईम महाराष्ट्राच्या या व्हिडिओसारख्या आणखी अनेक व्हिडिओंची एक पर्वणी आम्ही येत्या काही काळामध्ये आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका. अजून जर आपण टाईम महाराष्ट्र हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर तो आवर्जून सबस्क्राईब करा, आपली निराशा होणार नाही याची खात्री देतो. अभिजितजी, आपण या आज महत्त्वाच्या धकाधकीच्या दिवसात वेळ दिला आणि आपली मतं मांडली, आपले मुद्दे पोहोचवले आमच्या प्रेक्षकांपर्यंत, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.